हिंगोली येथील रिसाला बाजारमधील मातंग समाजातील सोनाजी डोंपे खून प्रकरणातील इतर आरोपींना तात्काळ अटक करा, अशी मागणी पीडित महिलेने केली आहे. हिंगोली येथील मातंग समाजातील सोनाजी डोंपे यांच्या मागील महिन्यामध्ये शेतीच्या कारणावरून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी विरुद्ध अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु मागील महिन्यापासून गुन्हा दाखल होऊन आजपर्यंत पोलिसांकडून आरोपींना अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे पीडित महिलेने National Dalit Movement for Justice या संघटनेचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप दिपके व त्यांचे कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक हिंगोली यांना निवेदन देऊन या प्रकरणामध्ये आरोपींना तात्काळ अटक करून प्रकरणाचा तपास गुणवत्तेवर आधारित करण्यात यावा, अशी मागणी केली आहे व त्याचबरोबर आरोपीकडून संरक्षण मिळण्यात यावे व इतर मागणीही करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रकरणाचा तपास जलद गतीने करण्यात यावा, पीडित कुटुंबातील एकाला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावे, वेळोवेळी शासनाच्या निर्देशांचे पालन करण्यात यावे, अनुभवी सरकारी वकिलांची निवड करण्यात यावी, पीडित कुटुंबाला तात्काळ संरक्षण देण्यात यावे, अशा विविध मागण्यांचे निवेदन पोलीस अधीक्षक हिंगोली, जिल्हा अधिकारी हिंगोली, समाज कल्याण अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली यांना देण्यात आले आहे.
आम्हाला भीती वाटते की आमच्या लेकराला अजून काय धोका होणार नाही.
या सामाजिक संघटनेचे
शेतात गेलं लेकरं तर घरी असतरी जीव लागत नाही मग.
राज्य महासचिव.
आई, काळजी करू नका. जे काय आरोपी आहेत त्या सर्वांचा कण मोडून काढण्याचं काम आम्ही सर्वजण करू. तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही सगळे सोबत आहोत तुमच्या.
ॲडव्होकेट डॉक्टर केवल जिवके साहेब, राज्य सचिव वैभवजी गीते साहेब, राज्य सहसचिव PAG Khandare साहेब या सर्व वरिष्ठ मंडळीच्या मार्गदर्शनाखाली मराठवाडा विभागीय टीम तसेच हिंगोली जिल्हा टीम पूर्णपणे या डोंपे कुटुंबियासोबत आहे. जोपर्यंत आरोपीला फाशीची शिक्षा होणार नाही, या पीडित कुटुंबाला न्याय मिळणार नाही, तोपर्यंत सर्व ताकदीनिशी कायदेशीर पाठपुरावा करण्यासाठी National Dalit Movement for Justice ही सामाजिक संघटना, पूर्ण संघटना या डोंपे कुटुंबियासोबत आहोत. नक्कीच लढेंगे, जितेंगे. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय भारत, जय संविधान. आज दिनांक 30/12/2023 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली ग्रामीण यांची आज आम्ही भेट घेतलेली आहे. जवळजवळ आज 2 महिने होत आहेत. दिनांक 1/11/2023 रोजी हिंगोली जिल्ह्यातील रिसाला बाजार येथील टोंपे कुटुंब टोंपे डोंपे यांचा जातीवाद्यांनी निर्घृण खून केलेला होता आणि 2 महिने होऊन देखील अद्यापपर्यंत मातंग समाजातील जे सोनाजी डोंपे आहेत यांच्या खून प्रकरणातील आरोपींना अटक झालेली नाही. तात्काळ या सर्व आरोपींना पोलिसांनी राजकीय दबावाला बळी न पडता तात्काळ या सर्व आरोपींना अटक केलं पाहिजे. त्याचबरोबर गुन्ह्याचा तपास गुणवत्तेवर आधारित केला पाहिजे. त्याचबरोबर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1989, नियम 1995, संशोधित अधिनियम 2015च्या कलम 15A मधील सब सेक्शन 10 नुसार या गुन्ह्याचा सर्व तपास, सर्व तपासाचे कामकाज व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये करण्यात आले पाहिजे. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस न्यायालयामध्ये या गुन्ह्याच्या संबंधाने सुनावणी असेल, आरोपींनी जामीन अर्ज केलेला असेल, या सर्व न्यायालयीन कामकाजाच्या वेळी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी स्वतः माननीय न्यायालयात हजर राहून फिर्यादीची बाजू मांडली पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची मागणी आमची या ठिकाणी अशी आहे, पीडित कुटुंबांना अद्यापर्यंत पीडित कुटुंबांना 2 वर्ष झालेले आहेत. आरोपींची जी घरं आहेत पीडितांच्या घराच्या शेजारी आहेत. अद्यापपर्यंत पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी संरक्षण पीडित कुटुंबांना दिलेलं नाही. म्हणून ॲट्रॉसिटी ॲक्टमधील तरतुदीप्रमाणे तात्काळ या पीडित कुटुंबांना सशस्त्र पोलीस संरक्षण दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जे काही पंच आहेत, ॲट्रॉसिटी ॲक्टमधील तरतुदीप्रमाणे या गुन्ह्यातील सर्व पंच हे शासकीय घेतले पाहिजे. कोणीही हे जे डोंपे कुटुंब आहे हे एकटं आहे असं समजू नये. आम्ही सर्व नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसची सर्व टीम अहोरात्र यांच्या सोबत आहोत. जोपर्यंत या कुटुंबांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि आरोपींना जोपर्यंत फाशी होणार नाही तोपर्यंत आम्ही सर्व प्रकारचा पाठपुरावा या खून प्रकरणामध्ये करणार आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.